जे आपल्याला ॲम्ब्युलन्स घ्यायचे आहेत ते कॅपेक्ससाठी सरकारनेच पैसा दिला. त्याची किंमत बघा. ए एल एस म्हणजे ॲडव्हान्स जी ॲम्ब्युलन्स असती त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस लाख रुपयाचं एक गाडी असं पहिल्या जी आरमध्ये, म्हणजे या सरकारच्या पहिल्या जी आरमध्ये धरलं होतं. ते नंतरच्या जी आरमध्ये दुसऱ्या जी आरला तीन कंपन्याला समाविष्ट करायचं म्हणून चौऱ्याऐंशी लाखाला नेलं. बी एल एस तीस लाखावरनं बासष्ट लाखावर नेली. निनो म्हणजे लहान मुलांसाठी जी काही ॲम्ब्युलन्स असते अठ्ठेचाळीस लाखावरनं एक्क्याण्णव लाखावर नेली. आता ह्याच्यात किती कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला? जर ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या जी आर प्रमाणे घेतलं असतं तर पाचशे सत्याहत्तर कोटी रुपये लागले असते, पण ह्यांनी जी आर बदलला, एक हजार एकशे सोळा कोटी रुपये लागले. भ्रष्टाचार त्र्याण्णव टक्के म्हणजे पाचशे एकोणचाळीस कोटी रुपये फक्त ॲम्ब्युलन्स घेण्यामध्ये भ्रष्टाचार तिथं झालेला आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.